निर्णय असा घेतला की ठीक आहे, कर्जमाफी करायची आहे त्यावेळी निश्चित करू आपण, आपण शब्द दिलाय. आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे, आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली पाहिजे. शेतकरी शेती क्षेत्रात, म्हणून आम्ही हा निर्णय केला की या वर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही, ते करूच. पीक गेलं म्हणून पैसे द्या, पाऊस पडला म्हणून पैसे द्या, अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या, बांध फुटला म्हणून पैसे द्या, ते देऊच. पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत, ड्रिप इरिगेशन करायचं आहे, अवजारं घ्यायची आहेत, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, शेडनेट करायचं आहे, अशा इन्व्हेस्टमेंट करता पाच हजार कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू, ज्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल.
बघा शेतकरी मित्रांनो, शेती पिकासाठी कर्ज काढलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे. जर तुम्ही मागील पाच ते सात वर्षापासून जर शेती पिकासाठी कर्ज काढून ठेवलं असेल तर नेमका आज मुख्यमंत्री या कर्जमाफीबद्दल काय म्हणाले हेच आपण या व्हिडिओच्या ठिकाणी पाहणार आहोत. जवळजवळ पाच लाख शेतकरी आता या कर्जमाफीच्या लाभार्थी यादीमधून बाहेर काढले जाणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना ही कर्जमाफी आता दिली जाणार नाही. त्यामुळेच आता याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांनी पाच प्रश्न इथं विचारले आहे कर्जमाफीबद्दल. तर बघा इथं त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर हे शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे का यावर जसं की मुख्यमंत्र्यांनी आज काय बोलले आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या मध्ये समजणार आहे. परंतु चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा. तर बघा या जसं की एक लाख रुपयांची कर्जमाफी करणार का की नेमकं दोन लाख रुपयांची सरसकट कर्जमाफी करणार, या प्रश्नांचे उत्तर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी काय दिलेले आहे हे सुद्धा तुम्ही नक्की बघायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असा होता जो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजेच कोणकोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीच्या लाभार्थी यादीमधून बाहेर काढलं जाणार आहे, असे कोणते शेतकरी आहे ज्यांना या कर्जमाफीचा फायदा या ठिकाणी मिळणार नाही, याच्या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आता काय दिलेलं आहे हे नक्की तुम्ही पुढे बघा. त्यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी कोणती समिती तुम्ही स्थापन करणार आहे आणि समितीमध्ये कोणत्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी कशा पद्धतीने चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आतापर्यंतचा कर्जमाफीला तुम्ही नेमकं उशीर का लावला, नेमकं कर्जमाफी न करण्याचं नेमकं कारण काय आहे, तसेच कोणत्या अटीनुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या शेतकऱ्यांना लाभार्थी यादीमधून बाहेर काढलं जाणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे मुख्यमंत्री साहेबांनी आज काय दिले आहे हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पत्रकारांनी यांना विचारलेला आहे.
मग नेमकं फिक्स कोणत्या तारखेला तुम्ही कर्जमाफी करणार आहेत, तर ही तारीखसुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यामुळे कर्जमाफी कधी होईल या विचारात जर तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी मोठी गुड न्यूज आता समोर आलेली आहे. मनातील सर्व प्रश्न आता या ठिकाणी क्लिअर होणार आहे. त्यामुळे शेती पिकासाठी जर तुम्ही कर्ज काढून ठेवले असेल तर एक लाख रुपयापर्यंतची किंवा दोन लाख रुपयापर्यंतची किंवा पन्नास हजाराची कर्जमाफी होईल याची तुम्ही सर्व आतुरतेने वाट बघत असाल तर आज मुख्यमंत्री तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी सांगितलेली आहे. जसे की किती लाखाची कर्जमाफी इथं साहेब करणार आहे हे तुम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफीमधून फायदा होणार नाही की फिक्स कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, या सर्व प्रश्नांची उत्तरे मुख्यमंत्र्यांनी दिली. प्रत्येक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आता मिळणार आहे. एकूण तुम्हाला आनंदच भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सांगितलं की या पाच कारणांमुळे कर्जमाफी तुमची होणार नाही, सावधान व्हायचं आहे. तुम्ही राज्यातील बावन्न लाख शेतकऱ्यांच्यासाठी इथं सर्वात मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. कर्जमाफीबद्दल मुख्यमंत्र्यांनी आज नेमकं काय म्हणाले आहे, तुमचं इथं कर्जमाफ नेमकं अजूनपर्यंत माफ का झालं नाही, कर्जमाफीबद्दल पाच कारणे या ठिकाणी इथं कर्जमाफी न होण्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. नमो शेतकरीबद्दल हप्ता जे तुम्हाला या ठिकाणी आता वाढून देण्याचे या ठिकाणी निवडणुकीच्या आधी बोललं होतं, जर त्यांनी इथं कबूल केलं होतं तर नेमकं इथं काय बोलले आहे मुख्यमंत्र्यांनी आज महत्त्वाची माहिती तुम्हाला दिली आहे. आताच इथं पत्रकारांना महत्त्वाची माहिती दिली आहे. सरकारच्या माध्यमातून तुमची ही अपेक्षा होती की निवडणूक आला आल्या आल्या की कर्जमाफी नक्की होणार, परंतु कर्जमाफी तुमची अजून पण झालेली नाही. जर ती कर्जमाफी नेमकं आता केली नाही तर सविस्तर माहिती मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये इथं सांगितलेली आहे. त्यानंतर बघा, कर्जमाफी न करण्यासाठीची इथं महत्त्वाची कारणे नेमकं कोणती आहे, तसेच कर्जमाफी कोणत्या तारखेला होणार आहे, तर सगळं कर्जमाफीसाठी कोणकोणते शेतकरी पात्र ठरतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार नाही, सविस्तरपणे आज मुख्यमंत्री साहेबांनी नेमकं काय सांगितलेलं आहे. तुम्ही कर्जमाफीची ज्या वाट आतुरतेने बघत असाल
सबसे पहला काम जो लघु एवं सीमांत किसान है, उनका फसल का जो कर्ज है वो माफ करने का वादा हमने किया है।
तर निवडणुकीच्या आधी या सरकारने तुम्ही मत द्यावी या सर्व जसं की काही खोट्या बोलून तुमचं इथं कर्जमाफ करू, लाडक्या बहिणींना जसं की एकवीसशे रुपये आम्ही देऊ असं गोड गोड सरकारने बोलून तुमचे मते घेतलेले आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी फसवणूक इथं केलेली आहे, परंतु तुमचं कर्ज हे आता इथं माफ होणारच आहे. अजून पण कर्जमाफ इथं झालेले नाही. लाडक्या बहिणींना शब्द दिलेला आहे, एकवीसशे रुपये दिले नाही. ज्यावेळेस पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी साहेबांना इथं कर्जमाफी तुम्ही अजूनपर्यंत का केली नाही, त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांनी महत्त्वाचा या चार कारणे सांगितलेले आहे. चार कारणांमुळेच मुख्यमंत्री साहेबांनी अजूनही कर्जमाफीची घोषणा त्या ठिकाणी केलेली नाही. तमाम महाराष्ट्रातील गोरगरीब शेतकऱ्यांना आता हे वाट होती की अनेक शेतकरी आता दररोज या ठिकाणी जाऊ लागलेले आहे, अनेक शेतकरी मोर्चे काढू लागलेले आहे, पण शेतकऱ्यांना इथं याच काहीच उत्तर इथं मिळालेलं नाही. पत्रकार परिषदेत काही झालेले इथं कर्जमाफी विषयी इथं मुख्यमंत्री कर्जमाफीचे न इथं त्यांचं परतफेड करण्याचं इथं शेतकऱ्यांना इथं आतुरतेने सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार नाही. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये पिवळे व केसरी राशन कार्ड नाही त्यांची कर्जमाफी होणार नाही. तसेच तुमच्या घरामध्ये सरकारी नोकरदार कोण जर इथे त्या ठिकाणी असेल तर तुमचं कर्जमाफी होणार नाही. तुमच्या जसं की सातबारावर जास्तीत जास्त जमीन असेल म्हणजेच वीस ते तीस एकर अशी जमीन भरून असेल तर इथं तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे तर बघा, कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार तर बघा, कर्जमाफीसाठी तुम्हाला इथं तुमची बँक इथं सर्व डिटेल्स इथं काढून आणावे लागेल. म्हणजे जसं की स्टेटमेंट इथे बँकेमधून जर तुम्ही कोणतेही कर्ज घेतला असेल तर आतापर्यंतचं कर्ज इथे किती घेतलं आहे, बँकेत कर्ज काढल्यानंतर व्याजदर किती झाला आहे, याची सर्व माहितीकरिता बँकेचं स्टेटमेंट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये पिवळे व केसरी राशन कार्ड इथं तुम्हाला लागणार आहे, इथं तुम्हाला काढून ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड झेरॉक्स इथं तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र म्हणजे पासपोर्ट साईज दोन फोटो तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. सातबारा उतारा तुम्ही ज्या गावामध्ये राहत असाल तिथला रहिवासी दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. कागदपत्रे तुम्ही आता तयार करून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कर्जाची इथं देण्यात आलेली आहे. तर स्पष्टपणे सांगून इच्छितो की बच्चू कडू साहेबांनी मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस मोर्चामध्ये इथं फोन लावून सांगितलं होतं की कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही दोन ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफी करावी, ही लास्ट डेट तुम्हाला मी देत आहोत. दोन ऑक्टोबर म्हणजेच दोन ऑक्टोबरपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये तुमची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी वाट पाहत असेल तर शेतकरी मित्रांनो, दोन ऑक्टोबर हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या हितासाठी मुख्यमंत्री साहेबांनी बच्चूभाऊ कडू हे यांना सांगितलेले आहे. तर दोन ऑक्टोबरपर्यंत कर्जमाफी होण्याची दाट शक्यता इथं वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचे डॉक्युमेंट, अशा पद्धतीची माहिती आणि अशा पद्धतीची कर्जमाफी संदर्भातील तारीख मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाची व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.